शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या शेती आणि शेतकऱ्यांसाठी नवीन योजना या बातमीपत्रात बघणार आहोत. तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण बातमीपत्रास सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी कायदा करू, राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांचे प्रतिपादन, शेतकरी समस्याबाबत बैठक. नंतर दुसरी महत्त्वाची बातमी, गूळ दरात चारशे रुपयांची वाढ, थंडी आणि संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर गुजरातमधून मागणी. त्यानंतर पुढील बातमी, रब्बीत शेतकऱ्यांची गहू, भात, हरभऱ्याला पसंती, तेलबियांची लागवड पाच पॉईंट सहा टक्क्यांनी पिछाडीवर. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी बघूया, सव्वा तीन लाख बोगस विमा प्रस्ताव रद्द, घोटाळ्याची पाळेमुळे सी एस सी केंद्रामध्ये कृषी विभागाची कडक पावले, त्यामुळे आता घोटाळेबाज उघड होणार. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, प्राथमिक सोसायटीतून मिळणार बत्तीस नव्या सेवा. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, तूर दर आठवड्यात दोनशे दोन हजार रुपयांनी घसरले, अमरावती बाजारात अवघा सहा हजार नऊशे रुपयांचा दर, हमीभावापेक्षाही कमी दर. त्यानंतर पुढील बातमी, सोयाबीनची सहा पॉईंट पासष्ट लाख टन खरेदी, महाराष्ट्र मध्य प्रदेश महाराष्ट्र मध्य प्रदेशात हमीभावाने खरेदी खूपच कमी. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, ज्वारी मिरचीला उच्चांकी दर, गड इंग्लजमध्ये प्रति किलो सतराशे रुपये भाव, गतवर्षीच्या तुलनेत दुप्पट वाढ. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या ठळक आणि ताज्या घडामोडी. धन्यवाद.